माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीची अपेक्षा असताना पुन्हा एकदा भाजप श्रेष्ठींनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केल्याने मोहिते पाटील समर्थकांमध्ये कमालीची नाराजी पसरली आहे. अस्वस्थ आणि नाराज झालेले मोहिते पाटील समर्थक आज सकाळपासूनच शिवरत्नाकडे धाव घेऊन विजयदादांकडे आपल्या भावना व्यक्त करत आहेत. बाहेरगावी असलेले आमदार रणजितसिंह आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अकलूजमध्ये परतण्याची कार्यकर्त्यांना प्रतीक्षा आहे. मोदी लाटेतही विजयसिंह मोहिते पाटील यांनी दोन हजार चौदामध्ये माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला होता. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या मतदारसंघातून फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपने तिकीट दिले. राष्ट्रवादीत होणारी कोंडी लक्षात घेता भाजपच्या तंबूत आलेल्या मोहिते पाटलांनी निंबाळकर यांना माळशिरसमधून तब्बल एक लाखाचे लीड देऊन निवडून आणले होते. मात्र काही दिवसातच निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्या समर्थकांचे खटके उडू लागले. गेली वर्ष दीड वर्षापासून मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यामध्ये तीव्र मतभेद होते. गेल्या सहा महिन्यांपासून मोहिते पाटील यांनी माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी चालू ठेवली होती. निंबाळकर यांच्या उमेदवारीला कडाडून विरोध केला होता. मोहिते पाटलांच्या विरोधानंतरही भाजपने माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिल्याचे तीव्र पडसाद अकलूज आणि माळशिरस तालुक्यात उमटले. तालुक्यातील मोहिते पाटील समर्थक आज सकाळपासूनच शिवर यांच्याशी चर्चा केली आणि निंबाळकर यांच्या उमेदवारीबद्दल तीव्र नापसंती व्यक्त केली. विजयदादांनी सर्व कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या. सोशल मीडियावर भावना. आपला माणूस आपला खासदार म्हणून मोहिते पाटील कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर बऱ्याच पोस्ट केल्या होत्या. अनेकांनी अतिशय तीव्र शब्दात भावना व्यक्त केल्या आहेत, तर काहींनी सबुरीचा सल्ला दिला आहे.